शरद पवारांनी अजित पवार गटातील आमदार सुनील शेळके यांना इशारा दिलाय. तू आमदार कुणामुळे झालाय, तुझ्या अर्जावर माझी सही आहे, माझ्या वाटेला गेलात तर सोडत नाही, मला शरद पवार म्हणतात, असा इशारा पवारांनी दिलाय. पवारांच्या लोणावळ्यातल्या कार्यक्रमात येणाऱ्या कार्यकर्त्यांना शेळकेंकडून धमकावण्यात आल्याचा आरोप शरद पवार गटातील कार्यकर्त्यांनी केला. त्यालाच पवारांनी आपल्या खास शैलीत भाषणातून उत्तर दिलंय.
घ्यावा. आदरणीय साहेब, हा बाळा पायगुडे जो सगळं अरेंज करतो ना, ए एक मिनिट दत्ता, हा बाळा पायगुडे जो बोलतोय ना साहेब.
इथे आमदारांनी तशा प्रकारची दमदाटी द्यावी. मला त्यांना सांगायचे, बाबा रे, तू आमदार कोणामुळे झाला? तुझ्या सभेला इथं कोण आलं होतं? त्यावेळेचा पक्षाचा तुझा अध्यक्ष कोण होता? फॉर्म भरायला खून चिन्ह यासाठी नेत्याची सही लागते, ती सही माझी आहे आणि माझ्या सहीने तुम्ही त्या ठिकाणी निवडून आला. आणि तुम्ही आज त्याच पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्यासाठी राबले, घाम गाळला, आज त्यांना तुम्ही दमदाटी करताय. माझी विनंती आहे, एकदा दमदाटी दिली तर बस, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात त्यांना, ते त्या सगळे असेल, तुम्ही त्याची काळजी करू नका.